नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज शुक्रवार वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये दुपारून आणि काही प्रमाणात सायंकाळी जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामध्ये आपण पाहायला गेलं तर कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज सायंकाळी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबत पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा काही प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सांगलीमधील जत, कुची, विटा, तासगाव, इस्लामपूर, मायणी या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर सातारा जिल्ह्यातील पाटण, कराड, वडूज, महाबळेश्वर, वाई, प्रतापगड या भागांना आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडत आहे. त्यासोबतच लोणंद, फलटण या भागामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणात पावसाची शक्यता आज दिसत आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस या भागांमध्ये पाहायला भेटणार आहे. पुणे जिल्ह्याचा विचार करायचा तर पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, इंदापूर, सासवड, चाकण, शिरूर, मंचर, जुन्नर या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आज सायंकाळी पाहायला भेटणार आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज दुपारून आपल्याला ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा असा पाऊस हा पाहायला भेटणार आहे. हवामान विभागाने तसा इशारा मुंबई आणि उपनगरामध्ये दिलेला आहे. त्यामध्ये ठाणे, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर या भागांचा समावेश आहे. येथे आपल्याला आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच ला नंतर आपण पाहिलं अहिल्यानगरमधील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड या भागामध्ये आज दुपारून पाऊस पडू शकतो. त्यासोबतच पाथर्डी, राहुरी, घोडेगाव, संगमनेर या भागाला सुद्धा आज पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला सांगितलेला आहे. त्यासोबतच लागून असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांना ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी आज आपल्याला पावसाच्या पडताना दिसत आहेत. हवामान विभागाने येथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला सा अंदाज सांगितलेला आहे. लातूर जिल्ह्यातील औसा, उदगीर, निलंगा या भागाला आज ढगाळ वातावरण आहे. येथे मध्यम ते हलक्या सरी या पावसाच्या आपल्याला पडताना दिसू शकतात. धाराशिव जिल्ह्यातील बार्शी, वैराग, तुळजापूर या उमरगा या भागांमध्ये आज आपल्याला थोड्याफार प्रमाणात पाऊस पडताना दिसू शकतो. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज आपल्याला हलक्या सरी पावसाच्या पडताना सुद्धा दिसू शकतात. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा ढगाळ वातावरणासह मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस या भागाला आपल्याला पडताना दिसणार आहे. येथे आज सायंकाळी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. लागूनच असलेल्या परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस सांगितलेला आहे. हिंगोली जिल्ह्याचा जर का विचार करायचा झाला तर आपल्याला दिसेल की हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आणि वाशिम जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. वाशिम जिल्ह्याला आज सायंकाळी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. येथे जोरदार असा पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आज पडताना दिसत आहे. वर्धा जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सायंकाळच्या सुमारास मुसळधार पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा जोरदार असा पाऊस आज दुपारून आपल्याला पडताना दिसणार आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा मुसळधार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नागपूरमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आहे. त्यासोबतच भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसत आहे. नागपूरमधील रामटेक, तुमसर या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे. अमरावतीमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर येथील मोझरी, मोर्शी, आर्वी, अचलपूर या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह पावसाच्या हलक्या सरी आज पडतील. त्याबरोबरच अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहिलं गेलं तर येथे सुद्धा काही प्रमाणामध्ये आज ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम सरी आज पावसाच्या पडताना दिसत आहेत. अकोला जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज जोरदार असा पाऊससुद्धा पडताना आपल्याला दिसू शकतो. त्याबरोबरच पाहिलं गेलं तर मित्रांनो आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या अकोला जिल्ह्याच्या लागून असलेल्या छत्र छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही प्रमाणात आपल्याला आणि जालना जिल्ह्यात सुद्धा पावसाची शक्यता आज वर्तवलेली आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्यामध्ये आज ढगाळ वातावरणासह विखुरलेल्या स्वरूपाचे ढगाळ वातावरण असेल तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही प्रमाणामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. येथील इगतपुरी, मनमाड, निफाड येथे मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसेल. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये आज दुपारून ढगाळ वातावरणासह काही प्रमाणामध्ये मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पावसाच्या हलक्या सरी आपल्याला आज पाहायला भेटणार आहेत. एकंदरीत मित्रांनो आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज सायंकाळून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पावसाच्या पडताना दिसतील. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.